कर्मवीर भाऊसाहेब हिरे विद्यालय, गंगापूर रोड, नाशिक येथील कला शिक्षक संजय जगताप यांनी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर 5 फूट बाय 6 फूट अशा सप्तरंगी रांगोळीच्या चित्रातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साकारले आहे. सुमारे 4 ते 5 तासांच्या अथक परिश्रमातून बाबासाहेबांवर असलेली निष्ठा आणि नितांत श्रद्धेपोटी कलाशिक्षक श्री संजय जगताप यांनी भव्य अशी रांगोळी साकारली आहे आणि या रांगोळीच्या माध्यमातून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली आहे. विद्यार्थ्यांना देशासाठी केलेल्या महापुरुषांच्या अनोख्या कार्याची माहिती होणे आणि त्यांना देखील या चित्रातून कलेची आवड निर्माण व्हावी या उदात्त हेतूने हे रांगोळी चित्र साकारले असल्याचे कलाशिक्षक जगताप यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या कलाविष्काराबद्दल विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय पवार, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा सुजाता शिंदे, पर्यवेक्षक धनंजय देवरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.